बघा, एका कुटुंबात वडिलांनी केकचा 1/4 भाग खाल्ला. त्यांनी कुटुंबाचा प्रत्येक सदस्य जितका केक खाईल त्याच्या तिप्पट केक खाल्ला, तर कुटुंबातील सदस्यांची संख्या किती? प्रश्न सोडायचा कसा? लेकरांनो, वडिलांनी खाल्लेला केक 1/4 हा केक किती या संबंधीचं विवरण. कुटुंबाचा प्रत्येक सदस्य जितका केक खाईल त्याच्या तिप्पट केक हा वडिलांनी खाल्ला. वडिलांनी खाल्लेल्या केकचं संदर्भ स्पष्टीकरण, किती केक खाल्ला तर या ओळीमध्ये आलं. प्रत्येक सदस्य जितका केक खाईल त्याच्या तिप्पट केक खाल्ला. मग भागीला इथं पट म्हणजे वास्तविक पट म्हणजे गुणाकार असतो, परंतु कुटुंबातील प्रत्येक सदस्य किती केक खातो याच्या उत्तराप्रत जाण्यासाठी हे जे तिप्पट शब्द वापरला, तिप्पट म्हणजे 3. आता हे 3 इथं उलट करायचं, भागीला घ्यायचे. घेतले सर भागीला. लेकरांनो, कोणतीच संख्या कोणतंच पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. मग हा झाला संयुक्त अपूर्णांक. याची सोडवण करायची कशी सर? अंशस्थानी असलेला 1/4 अपूर्णांक मांडा. हा अपूर्णांक याच्यासोबत गुणीला घ्यायचा, म्हणजे गुणाकार व्यस्त रूपात दाखवावा लागतो, मांडावा लागतो, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. म्हणजे आता दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार, अंशा अंशाचा, छेदा छेदाचा, हे 1/12 काय? कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या वाट्यावर आलेला केक.
ओके, आता कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या वाट्यावर 1/12 एवढा केक आला आणि याच्या तिप्पट जो वडिलांनी खाल्लेला केक आहे 1/4, हे गणित जुळते का? हा पडताळा जुळतो का? कोणती संख्या एकटी नसते, छेदस्थानी एक असतो. बनले दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदा छेदाचा, म्हणजे 3 1 3, 12 1 12. बघा 3 1 3, 3 चूक 12. हा वडिलांनी खाल्लेला केक प्रत्येक सदस्याच्या तिप्पट. लक्षात घ्या, काही प्रश्नामधली माहिती थोडीशी कच्ची आणि अधुरी अपूर्ण वाटते लेकरांनो, लक्ष. प्रत्येक सदस्याच्या तिप्पट केक वडिलांनी खाल्ला. आता वडिलांनी किती केक खाल्ला? बघा, एका मुलाच्या हा एक मुलगा, दुसऱ्या मुलाच्या 1/12ची तिप्पट 1/4, हा तिसरा मुलगा ज्याचा सुद्धा 1/12 वाट्यावर येणारा केक आहे त्याची तिप्पट 1/4. हे तीन मुलं आहेत लेकरांनो त्या वडिलांची. हे काय आहे? तीन मुलं. या प्रत्येकाच्या वाट्यावर 1/12 एवढा प्रत्येकी केक आहे, परंतु प्रत्येक मुलाच्या तिप्पट एवढा केक वडिलांनी खाल्ला. बघा, छेद समान, अपूर्णांकाची बेरीज 3 छेदस्थानी 4, हे असं इथं पाहिजे होतं. मग हे तीन मुलं, आता या तीन मुलाच्या म्हणजे प्रत्येकाच्या तिप्पट वडिलांना केक खाल्ला, हे वडिलांचा केक लक्षात घ्या. आणि तीन मुलांचा केक किती हो? 1/12 एका मुलाचा, दुसऱ्या मुलाचा 1/12, तिसऱ्या मुलाचा 1/12. कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या वाट्यावर आलेला केक आहे 1/12. इथं सुद्धा छेद समान आहे, म्हणजे 1 आणि 1 2 आणि 1 3, छेदस्थानी 12, तर 3 1 3, 3 चूक 12. आता हे 3/4 वडिलांनी खाल्लेला अधिक 1/4 हा मुलांचा, किती मुलांचा? तीन मुलांचा, हा वडिलांचा, म्हणजे हे काय व्हायला लागलं? 4/4 हा संपूर्ण केक. ओके, याचं उत्तर एक येते, पूर्ण संख्या, हा पूर्ण केक. आता एखाद्या वेळेस वडिलांनी 1/4 एवढाच केक खाल्ला तर मग एखाद्या वेळेस अर्धा केक शिल्लक राहतो. प्रश्न मुख्य, कुटुंबातील सदस्यांची संख्या किती? 3 मुलं आणि एक वडील, 4. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. ओके, गोरगरिबांची लेकरं बहुसंख्येनं स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी व्हावीत या तळमळीनं मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप तयार केला असं म्हणणं अभिमानाचं ठरेल. ही माऊलीची कृपा म्हणा. त्या लेकरांच्या जीवनाला गती, न्याय, यश मिळावं या भावनेनं हजारो लेकरं महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यातले प्रश्न विचारतात. त्या तुमच्या हितासाठी मला असं वाटते असे प्रश्न अनेकही लेकरांना पडले असावे. ओके, हे प्रश्न कुठल्याच एका पुस्तकामध्ये तुम्हाला मिळणार नाहीत. तुम्ही सुद्धा त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. जवळजवळ निशुल्क म्हटलं तरी चालेल. ही सेवा जवळजवळ निशुल्क म्हटली तरी चालेल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये ॲड व्हा आणि चॅनल अवश्य यासाठी सबस्क्राईब करा. म्हणजे मला काही मिळावं, माझं काही हित व्हावं हा उद्देश, अप्रोच, ॲटिट्यूड नाही. तुमचं हित तुम्हाला अशा पद्धतीच्या वैविध्यपूर्ण स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांचा सराव करता यावा. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉन याच्यासाठी दाबा की असे नवनवीन प्रश्न मी टाकलेले तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्या प्रश्नाचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही माझ्या स्वार्थ लोभातून हे तुम्हाला बजावत नाही, तुमच्या हितासाठी सांगतो. ओके, आणि शक्य झालं, जमलं तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा, यशाचे हकदार बना. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता.